क्या बात है! म्हणजे हे तर झालं की राजकारणात येण्यामागचं एक तुम्ही जी आता प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराज यांना मानताय, पण राजकारणात अशी कोणती व्यक्ती आहे जी तुमच्यासाठी एक इन्स्पिरेशन आहे आणि तुम्ही त्यांना प्रेरणास्थानी पाहता?
स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांचं काम मी फार जवळून पाहिलं. ज्या वेळेला दोन खासदार होते त्यावेळेलासुद्धा त्यांनी एक वाक्य असं म्हटलं होतं की "अंधेरा छटेगा, सूरज निकलेगा." आणि त्यावेळेलासुद्धा त्यांनी संयम बाळगून त्यांचं राजकारण सतत चालू ठेवलं. त्यांच्या विरोधातसुद्धा अनेक षडयंत्र रचली गेली, परंतु ते कधीही डगमगले नाहीत आणि त्यांनी त्यांचं कार्य चालू ठेवत असताना कधीच कोणावरती आरोप प्रत्यारोपसुद्धा केले नाहीत. त्यांनी पॉझिटिव्ह अँगलने त्यांचं राजकारण केलं. त्यामुळे स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांचं जे चरित्र आहे किंवा त्यांचं जे काम आहे ते मला फार इन्स्पायर करतं आणि त्यांना पाहून मी माझं काम करतो.